घेऊन त्यावेळेस समाज कल्याण खात्याकडनं पंधराशे मुलामुलींना आदिवासी वसतिगृह आणून देण्याचं काम ते दादानी केलं. पंधराशे मुलामुलींचं मागासवर्गीय वसतिगृह ते दादांनी त्या ठिकाणी सेक्टर सहाला सेक्टर नऊला आपण पाहतो त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण पाहतो सेक्टर तेरामध्ये तेरा नंबरमध्ये सुद्धा जे जिल्हा न्यायालय चालले त्या काळामध्ये मी असताना एक कोटी रुपये त्यावेळेस तरतूद ठेवली होती, ती जागा ताब्यात घेतली, ती दादाने घेतली. मग काय केलं मला काही कळत नाही. हा स्पाईन रोड पाहतो आपण, प्राधिकरणाकडनं तो उड्डाणपूल तयार केला, त्यावेळेस दादांच्या मागे लागलो त्यावेळेस ते प्राधिकरणाकडनं तो उड्डाणपूल तयार केला. पुणे आळंदी पालखी मार्ग कोणी केला? विनायक तापकीर त्या ठिकाणी चंद्रकांत वाळके, घनश्याम खेडकर तीन नगरसेवक होते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी त्या काळामध्ये गरज ओळखून तो पुणे आळंदी पालखी मार्ग दादानी केला. आता उद्या उद्घाटन होणार आहे. दोन हजार चौदाच्या अगोदर सर्व काही शिल्पला मंजुरी देण्यापासून तर पुरातत्व विभागाकडनं मान्यता काढून टेंडर काढून वर्क ऑर्डर देऊन सर्व काम केलं. आता उद्या तुमच्या हस्ते उद्घाटन आहे दादा, आम्हाला आनंद आहे. पण ते फार उशीर झाला, गेली बारा तेरा वर्षे त्या ठिकाणी ते पाहत राहिलो आम्ही. ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी सांगत असताना सुद्धा पुणे नाशिक रस्ता आपण पाहतो. दादांनी मला आणि लक्ष्मण जगतापला सांगितलं की तुम्ही नागपूरला अधिवेशनाला, तुम्ही काय पुण्याला जायचं नाही. सर्व यंत्रणा त्या ठिकाणी लावली, आम्हाला सांगितलं नाही. सर्व त्या ठिकाणी असताना निगडीपासून तर दापोडीपर्यंत सर्व काही असणाऱ्या रस्त्यातली जी काही दुकानं होती ती सगळी तोडून काढली, पण आम्हाला काही येऊन दिलं नाही. तो रस्ता त्या ठिकाणी झाला. मग ग्रेड सेपरेटर असतील, मोठे पूल असतील, हे सर्व कोणी केलं? हे दादांनी केलं. तर किती सांगायचे याच्यामध्ये, तरीसुद्धा आम्ही दादा या ठिकाणी कमी पडलो. खूप सांगण्यासारखं आहे. लांडेवडे चौकातलं शिवसृष्टी आपण उभी केली, पुणे नाशिक रोडच्या असणारी ती त्या ठिकाणी कमान ती तुम्ही उभी केली. हे सर्व करत असताना हे पोलीस आयुक्तालय सुद्धा त्या काळात मंजुरी आणली ती दादा तुम्ही आर आर पाटील असताना त्यावेळेस ती मंजुरी आपण आणली. पण आम्ही त्या ठिकाणी कधी प्रसिद्धीला कमी पडलो, सांगितलं नाही. पण ह्या सर्व गोष्टी आता येणारी जी काही निवडणूक आहे, आता अजित गव्हाणे अजित गव्हाणेंच्या वर जे गेलेले वीस पंचवीस नगरसेवक आहेत, युती होईल नाही होईल ती दादा तुम्ही निर्णय घ्यायचा, आम्ही तुमच्याबरोबर त्या ठिकाणी आहे. पण हे काम करत असताना या परिसरामध्ये अत्यंत नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि काही ठिकाणी D P plan, T P plan हे नको असताना त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचं काम केलेलं आहे. याचा सुद्धा निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे किदोळवाडी या परिसरामध्ये आपण पाहतो नऊशे एकर का सहाशे एकर ती जमीन त्या ठिकाणी जमीन दोस्त केली, पण त्यातली आपलीच लोकं त्या ठिकाणी जास्त गेली, त्याच्यावरती सुद्धा आपण निर्णय घेणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी पाहत असताना सुद्धा मोशी आहे आळंदीच्या शेजारी आहे, तिथं सुद्धा एक स्लॉटर हाऊस होतं आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही ते रद्द करावं. या सर्व काही या परिसरातल्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही त्यातनं मार्ग काढणारे दादा आहात. पण मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करत असताना मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, की भोसरी आपण पाहिलेली त्या काळातली, आता भोसरी कशी आहे कोणाला काही समजत नाही, कुठे काय चाललेलं हे कळत नाही. दादा सर्व भीतीदायक आहे. पण याच्यामध्ये गणेश साम्राज्य चौकात गेल्यानंतर दोन तास अडकून पडावं लागतं, मोशी चौकात गेल्यानंतर दोन तास अडकून पडावं लागतं. एवढी ट्रॅफिक त्या ठिकाणी काही लक्ष देत नाही आणि त्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी आम्हाला जरा कुठंतरी आपण गणेश साम्राज्य चौकातनं जर चऱ्होली जायचं म्हणलं तरी सुद्धा चार चार तास चौकात थांबावं लागतं. ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी खूप सांगण्यासारखं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी वेळ द्यायचा आहे, कारण का शेवटी आम्हाला तुमचं ऐकायचं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं दादांच्या ठिकाणी स्वागत करतो. अनेक कामं आहेत, अनेक सांगण्यासारखं आहे, पण सांगत असताना मी सांगितलं होतं त्यावेळेस दादा की त्याला तुम्ही चेअरमन करताय, त्याला सांगितलं मी, पण तुम्ही मला समोर घ्या. एक तर त्याला विधानसभा लढायची असेल तर मी थांबतो, दादांना तुम्ही विचारा. दोन हजार चौदाची गोष्ट आहे, पैसे मिळणार, त्यातनं काय सत्ता, सत्तेतनं मस्ती, मस्तीतनं त्या ठिकाणी तुम्हा सरकारना वेठीस धरायचं काम या ठिकाणी करायचं काम आजपर्यंत केलेलं आहे. पण माझी विनंती आहे की चांगली माणसं ही दादा तुमच्याजवळ कायम राहिलेली, ती फक्त तुम्हाला भीतात, तुमच्याजवळ येत नाहीत, लांबून थांबतात. तुम्ही माझ्यासारख्याला इतकं मोठं केलेलं आहे की त्याचे शब्द त्या ठिकाणी मी किती बोललो तर कमीच पडणार. दोन हजार चौदाला मला भाजपचं तिकीट मिळत होतं, मी घेतलं नाही का तर दादांची निष्ठा, याच्यावरती कुठेतरी प्रामाणिकपणा असावा. अरे कधी झाला असतो मी हे त्यांनाही माहिती. लक्ष्मण जगताप गेला सोडून त्यावेळेस बिचारा, तो बी गेला, आता नाही आमच्यात. पण भाऊसाहेब भोईर इथं बसलेले आहेत. भाऊसाहेब भोईर काँग्रेसकडनं, आम्ही अपक्ष उभा केला, लक्ष्मण जगतापला, मी इकडं अपक्ष. हे दादांचं काम त्या ठिकाणी आहे. चांगलं काम असणाऱ्या माणसाला ताकद देतात, भले काही असो त्या ठिकाणी, पण ते काम अवघड जर असेल तर ते त्याला जवळसुद्धा करत नाहीत. अशा ह्याच्यातनं दादांनी आमच्यासारख्याला घडवलेलं काम त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासमोर ठेवण्याचं काम केलेलं आहे. पण येणारी जी महानगरपालिका आहे, तुम्हाला सर्वांना विनंती, दिघी असेल, चऱ्होली असेल, मोशी असेल, तळवडे असेल, भोसरी असेल, नेहरूनगर असेल, मासुळकर कॉलनी असेल, या परिसरातल्या सर्व तुम्ही गल्ली बोळामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण सांगणं गरजेचं आहे की दादांचं काम या ठिकाणी उजवं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी उतराय म्हणून त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, राज्य राष्ट्रवादी.
धन्यवाद काका. यानंतर आपण आजच्या मुख्य कार्यक्रमाला वळणार आहोत. प्रवेश करताना विनंती राहील, ज्यांचा नाव उल्लेख झाले त्यांनी समोर यायचं आहे, गडबड गोंधळ करायचं नाही. बरेचसे ज्यांचा प्रवेश आहे ते वरतीच आहेत, खालनं कुणी वरती यायचं नाही, विनंती राहील तुम्हाला. सन्माननीय स्थायी समितीचे माजी चेअरमन, भोसरी विधानसभेचे नेते अजित दामोदर गव्हाणे यांच्या समेत भोसरी विधानसभेतील दोन हजार सतरा बावीसचे नगरसेवक, माजी नगरसेवक, टोटल सदतीस आजी माजी नगरसेवक, चौतीस प्रमुख कार्यकर्ते यांचा या ठिकाणी प्रवेश आहे. सुरुवातीला अजित दामोदर गव्हाणे.